नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. काल बदलापूर शहरामध्ये भीषण अपघात घडला आणि त्या भीषण अपघात प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यामध्ये आता अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपण जर बघितलं, सध्या आपण साई वालिवली रोडवर आहोत. याच रस्त्यावर काल मालवाहू ट्रकचा मोठ्या प्रमाणात अपघात घडला आणि एका महिलेचा देखील त्या या ठिकाणी जीव गेला. आपण ट्रकची अवस्था आत्तासुद्धा बघू शकता. या ठिकाणी हाच ट्रक काल ज्या लाद्या आहेत त्या घेऊन, मालवाहू हा ट्रक आहे, मा लाद्या घेऊन तो साई वालिवलीच्या चढणीवरून आला आणि त्या चढणीवरून त्याचा ब्रेक फेल झाल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे आणि ब्रेक फेल होऊन त्याचा गाडीवरचा ताबा आहे तो सुटला आणि तो वेगवेगळ्या गाड्यांना ठोकर मारत त्यांनी या ठिकाणी आपली गाडी आहे तिच्यावरचा ताबा सुटला आणि या ठिकाणी त्यांनी अनेक वाहनांना ठोकर मारली. आपण बघितलं तर एक वाहन त्या ठिकाणी फोर चार चाकी वाहन आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तिचं नुकसान झालेलं आहे. सकाळी साडेसातच्या सुमारास हा अपघात घडला आणि एका महिलेचा त्यामध्ये मृत्यू घडला मृत्यू घडला. ती महिला आहे ती तिच्या पतीसोबत दीपाली पार्कमध्ये राहणारी महिला आहे ती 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 महिला तिच्या पतीसोबत मंदिरात जात होती. जवळच्याच एका मंदिरात ती जात असल्याची माहिती स्थानिक पोलिसांनी दिली आहे आणि तिच्यामध्ये तिचा मृत्यू मृत्यू घडला आणि ती सध्या ग्रामीण हॉस्पिटलमध्ये तिला पोलिसांनी दाखल केलं होतं. ग्रामीण हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं आणि तिचे पती, त्यांचं नाव रामसागर प्रजापती म्हणून आहे आणि सध्या ते बदलापूर ईस्टच्या मॅट्रिक हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि या चारचाकीमध्ये जर आपण बघितलं, श्रीकृष्ण मेहर म्हणून या चारचाकीचे चालक होते. जिमला ते या ठिकाणी गेले असल्याची माहिती आहे आणि ते देखील सध्या डोंबिवलीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. स्थानिक पोलीस प्रशासन, स्थानिक ग्रामस्थ यांनी दोन तास या गाडीमध्ये ते अडकले होते. त्यांना दोन तास या गाडीमधून त्यांना बाहेर काढायला लागले. सध्या त्यांची प्रकृती सध्या व्यवस्थित असल्याचं सध्या काही ग्रामस्थांनी माहिती दिली आहे. आणि इकडंच आपण जर बघितलं तर एक याच सा दिशेने हा ट्रक आला आणि रिक्षा चालक आहेत मल्हार कांबळे म्हणून, ते सध्या सिंग हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्यांना देखील का काही दुखापत झालेली आहे. आणि ऋषिकेश भोपे म्हणून इकडचे स्थानिक ग्रामस्थ आहेत, सध्या ते पातकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. आपण बघितलं तर कुठल्याही नागरिकांना मदत न करता हा माल मालवाहू ट्रकचा जो ड्रायव्हर आहे तो पळून गेला आणि पोलिसांनी त्याला आता शोध पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आलेला आहे. आपण बघितलं तर ॲक्सिडेंट झाल्यानंतर को नागरिकांना कुठलीही मदत न करता, हॉस्पिटलला न कळवता त्यांनी इकडून पळ काढला म्हणून सुद्धा त्याच्यावर कलम लावण्यात आलेला आहे. आता पोलीस त्याचा शोध घेत आहेत, परंतु एका महिलेचा मृत्यू झालेला आहे, अनेक नागरिकांना त्यांनी जखमी केलेला आहे. आपण बघितलं तर शनिवार होता, जर जवळच एक शाळा आहे, आता देखील अनेक शाळांच्या बस या ठिकाणी वाहतूक करतात. जर रहदारीची वेळ असते आणि तेव्हा जर हा अपघात घडला असता तर अनेक जीव अजून जाण्याची शक्यता होती. त्यामुळे कठोरात कठोर कारवाई या चालकावर करण्यात यावी असं आता नागरिकांचं म्हणणं आहे. कारण जर बघितलं तर ब्रेक नक्की फेल झाला होता की नागरिक तो ड्रिंक करून गाडी चालवत होता की त्याचा ताबा गाडीवरून सुटला, असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. त्यामुळे आता पोलीस या प्रकरणाचा कशा प्रकारे तपास करतात हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.